मम्मी, काय बनवते तू?
काय बनवू?
कांद्याची पातीची भाजी बनव.
चालत बनवते. तू खातलं भाजी?
मी खातलय.
चल मग कांद्याच्या पातीची भाजी बनवूया. नमस्कार मित्रांनो, Kokan hearted recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका झटपट होणारी आणि पौष्टिक अशी कांद्याच्या पातीची भाजी कशी बनवतात ती दाखवतले. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी आता ताजी ताजी फ्रेश अशी कांद्याची पात काढून घेते. हे बघा, ही असा कांद्याची पात. काय काय कांद्याची पातीक ना फुला इल्यात, हे बघा.
हम्म, काढा.
आणि हे बघा कांद्याची पात.
हे काढतास ना?
आता ही मी कांद्याची पात काढून घेते.
हळू.
हे बघा, मस्त हिरवीगार अशी कांद्याची पात आहे बघा. आता आपण ही ना चांगली धुवून घेऊया. आता ही चांगली धुवून घ्यायची, कारण हेका कशी माती असता. आपण कांदो कसो सोलतो तसा हे खालचे कांदे ना सोलून घ्यायचे, हे बघा असे. आणि ह्याची मुळा चांगली धुवून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे बघा कांद्याची पात मी सगळी धुवून घेतलंय. आता ही भाजी मी कापून घेतलंय. हय मी कांद्याची पात कापून घेतलंय. त्याच्यात मी कांदे पण खाली होते ते पण कापले आणि ती पाती पण. हे बघा, आता मी चुलीर कढई ठेवतोय. आता कढई चांगली गरम झाली का त्याच्यात मी दोन चमचे तेल ओतून घेतलंय. आणि तेल चांगला गरम झाला का त्याच्यात मी चेचलेली लसूण टाकून घेतोय. चार ते पाच पाकळे घेतले. आता त्याच्यात आपण ह्या कांद्याची पात टाकून घेऊया. तुम्ही ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीत पण तुम्ही बनवू शकता. हय बघा, ही मूग डाळ घेतलंय मी. ही मूग डाळ मी शिजून घेतलंय. हे बघा, आता हे आपण मिक्स करून घेऊया. ही मूग डाळ हिरवीच जर टाकलात भिजत ठेवून तर कशी या कांद्याच्या पातीत मूग डाळ शिजत नाही, म्हणून मूग डाळ आधी शिजून घ्यायची. मूग डाळ टाकल्यामुळे भाजी एकदम मस्तच लागता. आता ह्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आता ह्याच्यात मी मसालो टाकून घेते, मालवणी मसालो. तुमच्याकडे मालवणी मसालो नसत तर तुमचं तुम्ही घरगुती मसालो वापरलात तरी चालेल. आता ही भाजी मस्त मिक्स करून मी शिजत ठेवलंय.
हे बघा, मस्त असं पाणी सुटला. तुम्ही ही भाजी ना मिरची घालून पण बनवू शकतात. मी हे मसालो घालून बनवलंय. आणि ह्याच्यात तुम्ही ना बेसनचा पीठ किंवा शेंगदाण्याचा कूट घालून पण अजून चांगली बनवू शकतात. आणि ही भाजी झटपट आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. हय तयार असा आपली कांद्याच्या पातीची भाजी. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमका कांद्याच्या पातीचो व्हिडिओ ह्यो कसो वाटलो तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.